आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
जालन्याच्या वडीगोद्री रोडवरील शहापूरजवळ भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. या अपघातामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर आतापर्यंत 14 जण जखमी झालेत. जालना वडीगोद्री रोडवरील शहापूरजवळ बस आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात झालाय. गेवराईकडून अंबडकडे जाणारी बस आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक झाली आहे. या भीषण अपघातामध्ये 5 जण जागीच ठार झाले असून 14 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. अपघात एवढा भीषण होता की मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. जखमींना स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. गेवराईकडून अंबडकडे जाणाऱ्या बसची आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकचा समोरासमोर अपघात झालाय. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा पुरता चक्काचूर झालाय. या अपघातामध्ये अनेक जण जखमी झाले आहेत. त्यापैकी काही जण गंभीर जखमी आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो. या घटनेनं मात्र एकच खळबळ उडाली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, जालना.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.